लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या चौदा नोव्हेंबरच्या भागामध्ये प्रेक्षकांनो कला मध्यरात्री चांदेकर निवासात आलेली आहे, कारण तिला रोहिणी आणि राहुल यांच्याबद्दलचं अजून एक महाभयंकर सत्य समजलेलं आहे. हो, रोहिणी आणि राहुल यांनी आता एक वेगळा फ्लॅट घेऊन तिथे काहीतरी नवीन कारस्थान सुरू केले हे ज्या वेळेला कलाला समजले त्यावेळेला तिने आता बरोबर रीतीने त्या फ्लॅटचा मागोवा काढत तिकडे राहुल फडतरे या नंबरवरती पोहोचत त्यानंतर घरी येत खूप मोठा खुलासा केलाय. काय खुलासा केलाय, कसा खुलासा केलाय, सगळं सगळं पाहूया. इकडे आता हळदीचा कार्यक्रम चालू असतो आणि ज्या वेळेला हळदीचा कार्यक्रम चालू असतो त्याच वेळेला आता कला वाट पाहत असते की मी चांदेकरला या उष्ट्या हळदीच्या मार्फत चिठ्ठी देईन. इकडे अद्वैत सांगत असतो, आबा माझी उष्टी हळद कलाला लागणार आणि कलाची उष्टी हळद मला येणार, म्हणजे कसं आहे ना आम्ही दोघं एकरूप होणार असा ह्याचा अर्थ होतो ना. आबा म्हणतात, हो बाबा हो, अरे किती तो उतावळेपणा आणि किती ते कौतुक, असं म्हणत आबा आता अद्वैतची थट्टा मस्करी करत असतात. इकडे कलाला उष्टी हळद आधी म्हणजे कलाला हळद संगीता लावत असते, त्यानंतर कलाला हळद लावत असते काजल आणि ती सांगते, अगं ताई किती लाजतेस, म्हणजे मला कळतच नाहीये तुझं काय चाललंय. थट्टा मस्करी चालत चालत हळदीचा प्रोग्राम पूर्ण होत असतो. तितक्यात अद्वैतची उष्टी हळद घेऊन आलेली आहे सरोज आणि सरोजला पाहून लगेचच संगीता म्हणते, या विहीणबाई बसा, आणि असं म्हणत ती उष्टी हळद घेते. तुम्ही थोडा वेळ बसा, ही हळद कलाला लावूया आणि कलाची उष्टी हळद मी तुम्हाला देते. कला विचार करते, हीच ती वेळ आहे आणि हाच तो क्षण मला साधला पाहिजे, आत्ताच काहीही करून मला आता लवकरात लवकर ती हळद द्यायलाच पाहिजे, असं म्हणत मग आता लगेचच इकडे आलेली आहे रोहिणी हळद लावायला, सरोज हळद लावायला. हळद लावून झाल्यावरती कलाच आता सगळ्यांच्या समोर बोलते की आई थांब, या उष्ट्या हळदीचा डबा मीच भरते. संगीता म्हणते, अगं तू कशाला, मी आहे ना, मी आहे, मी पटकन उष्ट्या हळदीचा डबा भरते. यावरती मग आता कला म्हणते, अगं आई माझीच उष्टी हळद आहे की नाही, तर माझी उष्टी हळद जर का मीच माझ्या डब्याने भरली तर माझ्या हातानेच हळद भरल्यासारखं होईल की नाही, तू सांग बरं मला, असं म्हणत ती आता मुद्दाम उष्टी हळद आपणच भरायची असं आता हट्ट करायला लागते, जेणेकरून तिला आता या हळदीच्या डब्यामध्ये चिठ्ठी देता येईल. यावरती आता इकडे सरोज सांगायला लागते, जाऊ द्या ओ विहीणबाई, कसं आहे ना आमच्या घरी सुद्धा आता तीच सगळी तरा आहे, म्हणजे आमचा अद्वैत हा काही हे नाही आहे, सतत त्याचं तेच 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 चालू असतं, अहो दोघांनाही वेड लागले एकमेकांचं जवळजवळ, असं म्हणत या दोघांची थट्टा मस्करी चालू आहे. आणि आता कला हट्टालाच पेटते की तो डबा घेऊन हळद मीच भरणार आणि ती कोणत्याही बाबतीत कॉम्प्रोमाइज करायला काहीच तयार नाहीये.
फायनली हे सगळं चालू असताना संगीता थोडीशी लाज वाटते, म्हणजे ह्या कलेला बोलायचं तरी काय आणि हिला सांगायचं तरी काय, म्हणजे आपण हिला काही बोलायला गेलं सांगायला गेलं तर ही आपल्यावरती चार शब्द सुनावते. नाही नाही आता गप्प बसलेलंच बरं असं ती म्हणायला लागते. बरं हे सगळं चालू असताना मग आता कला डबा घेऊन आत जाते. आत घेऊन गेल्यावरती ती पटकन आता चिठ्ठी धावपळीत लिहायला लागते की चांदेकर मी तिकडे येऊ शकत नाहीये किंवा मी तिकडे येऊन तुला काहीच सांगू शकत नाहीये आणि त्याच कारणासाठी मी आता ही चिठ्ठी लिहिण्याचा प्रयास करते. ज्या वेळेला मी बाहेर गेले होते त्यावेळेला मी पाहिलं होतं की रोहिणी मॅडम आणि राहुल हे दोघंजण एका वकिलाला भेटत होते. वकिलाला भेटून आता त्यांनी काहीतरी बोलत होते आणि तुझ्या सह्या घेण्याच्या बद्दल काहीतरी गोष्टी चालू होत्या. तुझ्या सह्या घेण्यासाठी ते दोघंजण काहीतरी कुरघोडी करतायत, जर का याच्याबद्दल तुला काही सत्य समजलं तर मात्र तू आम्हाला सांग, म्हणजे तू सही करू नकोस इतकं मात्र कर. इकडे तोपर्यंत संगीता सांगते थांबा विहीणबाई चहा घेऊन जा. पण त्यावरती आता इकडे रोहिणी सांगायला लागते नको नको चहा पाणी काहीच नको, काही झालं तरी लवकरात लवकर आम्हाला इथून निघायला पाहिजे असं ती म्हणायला लागते. बरं हे सगळं चालू असताना मग आता लगेच संगीता सांगते इतकी घाई काय, चहा पाणी तर घेऊनच जायला पाहिजे. तोपर्यंत संगीता म्हणते मी बघते कलेने हळद भरले का म्हणून, असं म्हणत ती आता ताबडतोब आतमध्ये येते. आत आल्यावरती इकडे तोपर्यंत कलाची चिठ्ठी लिहून हो झालेली नसते आणि त्यामुळे संगीता अचानकपणे आत आल्या कारणाने लगेचच आता इकडे संगीता आल्यामुळे ती गडबड. संगीता सांगायला लागते काय ग कले, काय चाललंय तुझं, बाहेर सगळेजण वाट पाहतायत आणि मला लाज आणलीस तू बाहेर. काय बोलते तर मीच भरते, काय बोलते तर मीच डबा भरून आणणार आहे, हे काय वेड्यासारखं कले. यावरती ती म्हणते अगं आई काही नाहीये विशेष, अगं भरतेच आहे मी. त्यावरती ती म्हणते म्हणजे तुझी अजून हळद भरून झालेली नाहीये का? यावरती ती सांगते अगं नाही, दोन मिनिटं थांब असं म्हणत कला आता पटकन त्या चिठ्ठी असते लिहिलेली ती फोल्ड करते, डब्याच्या आतल्या साईडला झाकणाला ती चिटकवते आणि हळद भरून ती डबा भरून देते. नंतर लगेचच सरोजकडे तो डबा येतो. सरोजकडे डबा आल्यावरती मग आता सरोज म्हणते निघतो आम्ही, आणि निघताना कलाला ती आशीर्वाद पण देते. सगळेजण आता निरोप घेतात. सरोज घरी जायला निघालेली आहे. इकडे हळदीचा प्रोग्राम संपन्न झालेला आहे. तोपर्यंत अद्वैत मात्र वाट पाहतोय कधी एकदा कलाची उष्टी हळद येते. उतावळा नवरा झालेला असतो. इकडे संगीता सांगते खरंच आजचा दिवस या घरातला शेवटचा दिवस आहे, उद्याच्या दिवसात चांदेकरांच्या घरी जाणार आहेस. यावरती आता इकडे काजल सांगते तिला तर असं झालं असेल की कधी एकदा आजचा दिवस संपतोय आणि कधी एकदा ती जाती आहे. इकडे तोपर्यंत अद्वैत सारखा दाराकडे पाहतोय. आबा म्हणतात हो अद्वैतराव हो येईल येईल असं म्हणत तो आता तो आबा त्याला चिडवत असतात. आणि त्यानंतर इकडे खरोच सरोज घेऊन आलेली असते हळद आणि त्यानंतर तो सांगायला लागतो बघू बघू मला हळद बघू. यावरती आता इकडे रजनी सांगते काय चाललंय अद्वैत तुझं? अरे अरे हळद हळदीसारखीच आहे ती, उष्टी हळद म्हणून काही वेगळी नाही आहे असं म्हटल्यावरती तो म्हणतो नाही पण बघू दे मला. असं म्हणाल्यावरती आता इकडे लगेचच तो हळद घेतो आणि त्यानंतर तो आता तो उघडतो हळद आणि त्यावरती मग आता तो म्हणतो हे काय, खरेनी माझ्यासाठी चिठ्ठी दिले, खरेनी माझ्यासाठी चिठ्ठी दिले असं म्हटल्यावरती इकडे आता सगळ्यात जास्त गडबडते ती म्हणजे इकडे रोहिणी. रोहिणी विचार करते अरे बापरे हे काय आहे, म्हणजे आता ह्या कलाने चिठ्ठी देऊन त्याच्यामध्ये काय लिहिलं असेल, नाही नाही ही जर का चिठ्ठी अद्वैतच्या हातामध्ये पडली तर माझं काही खरं नाहीये, मला या सगळ्यामध्ये आता तिने जर का माझ्याविषयी काही लिहिलेलं असेल तर मात्र आता मला मला बघायलाच पाहिजे. लगेचच आता इकडे ज्या वेळेला अद्वैत ती चिठ्ठी हातात घेतो आणि खुशीत ती चिठ्ठी वाचण्यासाठी उघडतो त्याच वेळेला रोहिणी आता समोर येते आणि अचानकपणे ती चिठ्ठी खेचून घेते. रोहिणीने चिठ्ठी खेचून घेतल्यामुळे अद्वैतला जरा तरी आता म्हणजे गडबडतो अद्वैत आणि त्यानंतर आबा पण चिडतात, रोहिणी अगं काय चाललंय हे सगळं, म्हणजे मला कळतच नाहीये का लहान मुलाच्या वर्तान हे सगळं करतेस, इतकी काय तू उतावळी झालेली आहेस असं म्हटल्यावरती मग आता ती सांगते काही नाही आबा, अहो या दोघांना आपण आता सांगितलेलं आहे ना की अजिबात तुम्ही एकमेकांशी आता बोलायचं नाहीये, तरी सुद्धा तरी सुद्धा आता इकडे हे दोघं जण बघा ना बघा अजिबात ऐकत नाहीयेत आणि आता मग ते करतायतच एकमेकांशी बोलणं. यावरती आबा म्हणतात अगं असू दे, दाखव त्याला, तू चिठ्ठी वाचून दाखव, दाखव चिठ्ठी वाचून. आबा हट्टाला पेटतात की काही झालं तरी चिठ्ठी वाचून दाखव. आणि त्यानंतर मग आता नाईलाज होतो तो म्हणजे आता इकडे रोहिणीचा आणि रोहिणी विचार करते नाही नाही काही झालं तरी ही चिठ्ठी वाचवण्याशिवाय माझ्याकडे कोणता पर्याय नाहीये. आणि त्यानंतर मग आता लगेचच रोहिणी ती चिठ्ठी उघडते. आबा म्हणतात उघड, अगं अजून चिठ्ठी का बंद करून ठेवलेस असं म्हटल्यावर ती रोहिणी आता चिठ्ठी उघडते आणि रोहिणी चिठ्ठी उघडल्यावरती ती लगेचच चिठ्ठी वाचायला लागते. पण रोहिणीचं नशीब काय चांगलं की या सगळ्यामध्ये आता रोहिणी लगेचच पाहते की आता चिठ्ठी रिकामी आहे. आणि त्यानंतर ती म्हणते आबा अहो काही नाहीये, हे चिठ्ठी तर रिकामी आहे. यावरती आबा म्हणतात काय अशी काय ही कला? यावरती अद्वैत म्हणतो बघितलं आबा, म्हणजे हिने सगळं मुद्दामच केलेलं आहे, म्हणजे आता मला अडकवण्यासाठी. आबा म्हणतात अरे अद्वैत तुला माहिती आहे का ही बायकांची ट्रिक असते, ट्रिक म्हणजे आता पुरुषांना वेड लावण्याची. यावरती आता सरोज म्हणते आबा काय बोलताय तुम्ही? रोहिणी म्हणते मग काय, बघ तरी कलाने चिठ्ठी रिकामीच दिली. आता ही चिठ्ठी रिकामी कशी याबद्दल आपल्याला आता मात्र पुढे समजणार असतं. म्हणजे आता खूप मोठी गोष्ट घडणार असते की ज्याच्यामुळे आता इकडे आपल्याला अ, ही चिठ्ठी रिकामी कशी याचं सत्य येणार असतं. अद्वैत मात्र चिडतो, आबा आत्ताच्या आत्ता खरेला फोन करा, खरेला फोन करा आणि ताबडतोब ताबडतोब या सगळ्यामध्ये तुम्ही आता तिला विचारा बरं ही असं का करतीये, मला अजिबात काही कळत नाहीये असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे रोहिणी म्हणते नको नको आबा, याला तेवढंच निमित्त भेटेल उगाचच हे करण्यासाठी, तुम्ही काही कॉल वगैरे करू नका, अद्वैत जरा शांत बस, किती उतावळेपणा करशील असं म्हणत आबा म्हणतात तर काय नुसता उतावळा झालाय उतावळा असं म्हणत लगेचच आता इकडे आबा अद्वैतवरती चिडतात आणि अद्वैतवरती चिडून आता आबा लगेचच त्याला बोलायला लागतात. बरं हे सगळं चालू असताना इकडे आबा म्हणतात जाऊ दे, झालं ना आता सगळं, आता एक काम करायचंय तुम्ही आता ताबडतोब इकडे उष्टी हळद लावून घ्या, ज्याच्यासाठी गेला होता ते कोण करणार असं म्हटल्यावरती मग आता लगेचच सरोज इकडे हळद घेते आणि ती अद्वैतच्या अंगाला लावते. कलाची उष्टी हळद अद्वैतच्या अंगाला लागलेली आहे आणि खऱ्या अर्थाने आपण आता एकरूप झालो याची अद्वैतला जाणीव झालेली आहे. इकडे कला रात्रीच्या वेळेला उदासपणे बसलेली आहे. चांदेकरने चिठ्ठी वाचली असेल का, खरंच चांदेकरने चिठ्ठी वाचली असेल का, मला खरंच काही कळत नाहीये की काय नक्की घडलंय ते असं म्हणत ती आता खूपच अस्वस्थ होते. मी फोन करून पण शकत नाहीये, त्याच्याकडे फोन पण नाहीये, तो मला काही सांगू पण शकत नाहीये, मला खरंच काहीच कळत नाहीये की नक्की आता काय घडतंय ते असं म्हणत लगेचच आता इथे हे सगळं चालू असताना ती विचार करते की चिठ्ठी वाचली असेल तर त्यांनी मला कॉल केला असता, आत्तापर्यंत त्याने चिठ्ठी वाचली नसेल का, नक्की काय घडलं असेल. आणि त्याच वेळेला तिलाच तिच्या प्रश्नांचं उत्तर आता प्रेक्षकांना भेटतं, ज्या वेळेला जमिनीवरती पडलेली तिची चिठ्ठी तिला दिसणार असते. इकडे तोपर्यंत संगीता येते आणि कले खरंच आजचा दिवस तुझा या घरातला शेवटचा आहे, पण या आईसाठी आनंदाचा दुसरा मोलाचा क्षण नाहीये. म्हणजे बघ ना, या घरामधून तू त्या घरात गेलीस पण त्यावेळेला काय अवस्था होती, त्या घरामध्ये तुझी काय अवस्था होती ही मला माहिती आहे. पण पण आता या सगळ्यामध्ये ज्या वेळेला मला आता तुला परत त्या घरात पाठवायची वेळ आलेली आहे तेव्हा मात्र खूप आनंदाने मी तुला त्या घरामध्ये पाठवू शकते आहे, खूप आनंदाने मी आता तुझं हे म्हणजे पाठवणी करू शकते. खरंच इकडे तिकडे तुझी सासू सगळ्यात महत्त्वाची, जी तुझ्या बाजूने भक्कमपणे उभी आहे, जिला तू जिंकलेलं आहेस, जिला आता तू तुझ्या हक्काने प्रेमाने जिंकलेस. अद्वैतराव जे तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतात त्यांचं सुद्धा मन तूच जिंकलेस. कले खरंच तू इतकी गुणी आहेस ना की तुझ्यासारखी मुलगी माझ्या घरामध्ये जन्माला आली ना हे मी माझं भाग्य समजते. आणि तू काही माझी फक्त मुलगी नाहीयेस तर माझी भण, माझी आई, माझी मैत्रीण, माझी सखी, वेळेला तू माझी सगळं झालेली आहेस. त्यामुळे कले तुझं जितकं कौतुक करू तितकं कमी आहे. तू मला जगातलं प्रत्येक नातं दिलेलं आहेस. खरंच कला मला तुझा खूप अभिमान वाटतो असं म्हणत संगीता तिला आता मिठी मारते आणि त्या घरात सुद्धा अशीच राहा, जशी याच्या आधी होतीस तशी प्रत्येक गोष्ट तुझ्या मनासारखी होणार नाही. प्रत्येक गोष्टीमध्ये तू आता स्वतःचंच म्हणणं खरं करशील असं सुद्धा होणार नाहीये. पण पण या सगळ्यामध्ये तू आता तिथल्या माणसांना सांभाळून घेशील.
तिथल्या माणसांना आपलंसं करशील जे तू आधीच केलेलं आहेस, पण तरी सुद्धा तरी सुद्धा याच्या पुढे सुद्धा तू तेच करशील याची मला गॅरंटी आहे. आणि खरंच कले, खरं सांगू तर मला हे सगळं सगळं बोलताना इतका आनंद होतोय ना, असं म्हणत ती आता कलाला चार गोष्टी समजुतीच्या सांगत आहे. आणि त्याच वेळेला कलाला प्रेक्षकांनो आता लक्षात आलंय त्या चिठ्ठीचं सत्य. कला ज्या वेळेला आता हे भरण्यासाठी तिकडे आलेली असते त्याच वेळेला कलाने ते भरत असताना संगीता तिकडे येते आणि त्यामुळे दो, चिठ्ठीचे दोन भाग तिने केलेले असतात. एक खालचा प्लेन भाग असतो आणि एक भाग आता असतो तो म्हणजे या ह्याच्यामधला तो भाग असतो प्लेन. ती किचनमध्ये येते तेव्हा तिच्या लक्षात येतं की आपण लिहिलेली चिठ्ठी ही इथेच पडलेली आहे. मग चांदेकरपर्यंत काय गेलंय? चांदेकरपर्यंत काही गेलेलं नाहीये, ती रिकामी चिठ्ठी गेली. ती विचार करते ही चिठ्ठी इथे पडले, मग ती फ्लॅशबॅकमध्ये जाते. संगीता आल्यामुळे चिठ्ठीचे दोन भाग केले, एक भाग खाली पडला, एक भाग आपण त्यात टाकला, तर चुकून आपल्याकडून आपण पांढरा भाग त्याच्यात टाकलेला आहे. अद्वैतकडे म्हणजे रिकामी चिठ्ठी गेलेली आहे. नक्कीच काहीतरी गडबड झालेली आहे, आपल्याकडूनच ही गडबड झाले हे लक्षात आल्यावरती ती म्हणते आत्ता काहीही झालं तरी मला अद्वैतला भेटायला जायलाच पाहिजे असं म्हणत मग मात्र आता इकडे लगेचच ती अद्वैतला भेटायला मध्यरात्री निघालेली आहे आणि ती विचार करते की मी अद्वैतला भेटून जाणार. मध्यरात्री तिकडे आल्यावर ती अद्वैत तिला भेटतो आणि खरे तू इकडे? यावरती कला सांगते मला तुला खूप महत्वाची गोष्ट आता सांगायचीच आहे असं म्हटल्यावरती मग आता लगेचच तो सांगायला लागतो काय बोलतोस तू? कला काही सांगणार तोपर्यंत आबा, सरोज, रोहिणी, रजनी तिकडे आलेले आहेत आणि रज-, सरोज म्हणते काय कला, काय चाललंय अगं, तुला सांगितलंय ना की या घरामध्ये इतक्यात यायचं नाहीये म्हणून. आबा म्हणतात कला अगं उद्या येणारच आहेस ना. सगळेजण कलाला समजवतात आणि आत्ता घरी जा असं म्हणतात. कला जायला निघते तर त्यावेळेला तिला आता रोहिणी कुठेतरी चाललेली दिसते. रोहिणीच्या मागोवा करत जेव्हा कला रिक्षेने तिच्या पाठोपाठ जाते, पाहते तर काय दोघांनी एका फ्लॅटमध्ये शिरले. त्यानंतर कला तिकडे जाते आणि त्यावेळेला वॉचमन म्हणतो यांचा जिथे ज्यांचा फ्लॅट आहे ना त्यांनाच आत जायला परवानगी आहे. कला नाव वाचते राहुल फडतरे. अच्छा, म्हणजे यांनी यांच्या कारस्थानासाठी ही रूम बुक केलेली आहे. तर कलाच्या समोर सगळ्या सत्याचा असा उलगडा झालेला.